स्वर्गीय पोपटराव थोरात यांच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्त शालेय मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन. मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी भैरवनाथ शिक्षण मंडळाचे माजी संस्थापक चेअरमन स्वर्गीय पोपटराव किसनराव थोरात यांच्या पाचव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने संस्थापक अध्यक्ष व माजी आमदार श्री रमेश आप्पा थोरात यांच्या संकल्पनेतून शालेय मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉन स्पर्धेसाठी भांडगाव येथील श्री रोकडोबानाथ विद्यालयातील इयत्ता 5वी ते 7वी लहान गट मुले व मुली, इयत्ता 8वी ते 10वी मोठा गट मुले व मुली तसेच RB English medium school लहान गट व मोठा गट मुले व मुली मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या मॅरेथॉन स्पर्धेचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या मॅरेथॉन स्पर्धेत 5वी ते 7वीतील मुले प्रथम क्रमांक आदित्य तुकाराम आरडे, तर द्वितीय क्रमांक अथर्व शहाजी दोरगे, तृतीय क्रमांक विराज दशरथ यशवंते, चतुर्थ क्रमांक अमोल नवनाथ कारंडे याने पटकावला. तसेच 5वी ते 7वीतील मुली प्रथम क्रमांक सुहानी रंभू महातो, द्वितीय क्रमांक अनुष्का धनराज जाधव, तृतीय क्रमांक साक्षी संतोष पांढरे, चतुर्थ क्रमांक साक्षी पोपट वाघमारे यांनी पटकावला. तर 8वी ते 10वीतील मुले प्रथम क्रमांक अभिषेक महातो, द्वितीय क्रमांक अफजल शेख, तृतीय क्रमांक माधव कोळेकर, चतुर्थ क्रमांक दीपक तुकाराम आरडे यांनी पटकावला. तसेच 8वी ते 10वीतील मुली प्रथम क्रमांक सुवर्णा गुलाब खताळ, द्वितीय क्रमांक वैष्णवी रोहिदास जाधव, तृतीय क्रमांक प्रियंका अनंता कारंडे, चतुर्थ क्रमांक तन्वी भाऊसो हरपळे यांनी पटकावला. तर RB English medium स्कूलमधील 5वी ते 7वी मुले प्रथम क्रमांक करण गणेश कांबळे, द्वितीय क्रमांक ओम एकनाथ चौधरी, तृतीय क्रमांक योगेश अंकुश पांढरे यांनी पटकवला. तर 5वी ते 7वी मुली प्रथम क्रमांक खुशी नंदलाल यादव, द्वितीय क्रमांक जान्हवी बापू गायकवाड, तृतीय क्रमांक ज्ञानेश्वरी समीर वाघले यांनी पटकवला. तर 8वी ते 10वी मुले प्रथम क्रमांक समद गुलबहार खान, द्वितीय क्रमांक तेजस शहाजी चव्हाण, तृतीय क्रमांक आर्यन संतोष जाधव यांनी पटकवला. तसेच 8वी ते 10वी मुली प्रथम क्रमांक नेहा मंटू शर्मा, द्वितीय क्रमांक अंजली सवाराम चौधरी, तृतीय क्रमांक अनिशा टुनटुन मंडल यांनी पटकावला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक थोरात सर यांनी केले. विजेता झालेल्या विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आकर्षक असे बक्षीस देण्यात आले. यावेळी कार्यक्रमासाठी संस्थेचे उपाध्यक्ष श्री भाऊसाहेब ढमढेरे, सचिव श्री सूर्यकांत खैरे, खजिनदार श्री अरुण थोरात यांचे मार्गदर्शन लाभले. तर कार्यक्रम प्रसंगी भांडगावचे उपसरपंच तुषार शेंडगे, विद्यमान सदस्य प्रमोद दोरगे, तंटामुक्ती अध्यक्ष रवींद्र दोरगे, श्री रोकडोबानाथ विद्यालयाचे मुख्याध्यापक सतीश कदम सर, RB English medium स्कूलचे मुख्याध्यापिका सिंग मॅडम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक तावरे सर तसेच सर्व शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे शेवटी संतोष दोरगे सर यांनी आभार व्यक्त केले व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. जगतारा टाइम्स, दौंड.